नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात नुकत्याच लोकसभा निवडणुका संपन्न झाल्या. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने निवडणुका झाल्या, आजपासून आपण त्याचे TV1 मराठीवरती विश्लेषण घेतोय. आपण बारामती मतदारसंघातील हे विश्लेषण आहे. दादांना सांगा ताई आली, वहिनींना सांगा ताई आली असा नारा सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या गाजत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचा विजय झाला आहे. आपल्या विजयानंतर ज्या पहिल्यांदा बारामतीमध्ये दाखल झाल्या, यावेळी बारामतीमधील कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. विशेष म्हणजे यावेळी सुप्रिया सुळे यांच्या कार्यकर्त्यांची घोषणाबाजी देखील लक्षवेधी ठरत होती. दादांना सांगा ताई आली, वहिनींना सांगा ताई आली अशा घोषणा कार्यकर्ते देत आहेत. या माध्यमातून एका अर्थाने अजित पवार यांना डिवचण्याचा प्रयत्न सुप्रिया सुळे यांच्या कार्यकर्त्याकडून होताना दिसत होता. बारामती लोकसभा मतदारसंघात यावेळी चांगली चुरस पाहायला मिळाली. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार अशी लढत यावेळी झाली. एकूणच नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगला होता. यामध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झाला. मात्र एकंदरीत प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये दोन्ही पक्षाकडून एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले. एकाच घरात होणारी ही लढाई यामुळे राज्यात नव्हे तर देशात हा चर्चेचा विषय ठरली होती. बारामती लोकसभा मतदारसंघातील ही निवडणूक शरद पवार आणि अजित पवार या दोघांसाठी प्रचंड प्रतिष्ठेची लढाई झाली होती. मात्र यामध्ये शरद पवार यांचा अनुभव कामी आला आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचा दणदणीत विजय झाला. अजित पवार आणि शरद पवार हे दोघे एकत्र येतील अशी शक्यता सध्या तरी दिसून येत नाही. त्यामुळे कार्यकर्ते देखील एकमेकावर आरोप प्रत्यारोप करताना दिसत आहेत. अशातच अजित पवार गटाला डिवचण्यासाठीचा सुप्रिया सुळे यांच्या कार्यकर्त्यांकडून सातत्याने आता प्रयत्न होताना दिसत आहे. घोषणाबाजी सुरू असल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत बारामती लोकसभाची ही निवडणूक संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशात या ठिकाणी गाजलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.